Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अखिल भारतीय सर्व धर्म समाज पार्टीचे पुणेमध्ये विविध पदाधिकारीची नेमणूक केली. उपस्थित श्री मोहन माने, भारत जाधव, अखिलभाई शेख, श्री बबन क्षीरसागर, श्री खंडू शेलार, श्री हरिभाऊ कांबळे, सौ उषा मोरे, सौ सोनाली लंकेश्वर, सौ उषा डावरे, सौ पूजा गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.